नमस्कार, varsha's swadist Recipiesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आणि सध्या नवरात्री जवळ आलेले आहे, तर त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाचे आप्पे. तर हे आप्पे आतून खूप सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी असे खूप छान होतात, टेस्टी होतात. तर चला तर मग लगेचच पाहूया यासाठी लागणारे साहित्य. तर येथे मी घेतलेले आहे वरीचे तांदूळ, 1 वाटी घेतलेले आहेत आणि भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर येथे घेतलेला आहे पाव वाटी साबुदाणे, तेही भाजून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला ह्या भांड्यामध्ये हे मी मिक्स करते दोन्ही, आणि हे आता मिक्सरमध्ये आपल्याला छान असं बारीक असं दळून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे वरी आणि साबुदाणा आपण छान असं दळून घेतलेलं आहे आणि छान असं त्याची अशी बारीक अशी पावडर झालेली आहे. तर त्याचबरोबर येथे मी घेतलेले हिरवी मिरची घेतलेली आहे, हे तुम्ही आवश्यकतेनुसार घेऊ शकता, तिखट कसे हवे आहे तसे. त्याचबरोबर हे शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे, असं जाडे भरडे असे वाटून घेतलेले आहे मी. त्याचबरोबर दही घेतलेले आहे पाव पेला, आणि हे जे आपलं पीठ आहे ते 1 पेला आहे. त्याचबरोबर इथे सोडा आहे, तो सोडा घेतलेला आहे थोडा, आणि त्याचबरोबर मीठ घेतलेले आहे. तर चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूया रेसिपीला. तर येथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे पीठ आता तयार करायचे आहे. तर येथे मी सर्वात आधी या बाउलमध्ये हे पीठ ओतते जे आपण बारीक केलेले. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्याचबरोबर थोडासा सोडा घालायचा आहे, थोडा म्हणजे अगदी मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो ना तो छोटा चमचा. त्यानंतर यामध्ये मिरची ॲड करायची, त्याचबरोबर हे शेंगदाण्याचे कूटही टाकायचे आहे. आणि आता यामध्ये दही ॲड करायचं आहे. तर हे जे आपण दही घेतलेले आहे त्यामध्ये मी आता पाणी ओतते आणि छान असं मिक्स करायचं. आणि आता हे दही यामध्ये ओतायचं आहे, थोडं थोडं करून ओतायचं आहे, एकदम नाही ओतायचं. आणि आता हे छान असं पूर्ण एकजीव करायचं. आणि आता यामध्ये थोडंसं मी पाणी ओतते, कारण आपल्याला ह्याची छान अशी पेस्ट तयार करायची आहे.
हे पहा, आता छान अशी ह्याची पेस्ट तयार झालेली आहे. असं सरसरीत हे बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. आणि हे आता एक 10 ते 15 मिनिटं असंच ठेवायचं आहे आणि नंतर ह्याच्या आपण आप्पे करणार आहोत. हे पहा, 15 मिनिटे झालेले आहेत आणि हे जे आपलं पीठ आहे ते छान तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता असं पातळसर झालेलं आहे. हे पीठ आपण भिजवताना घट्ट भिजवलं होतं आणि हे नंतर जरा रेस्टला ठेवल्यानंतर हे थोडं पातळ असं होतं. आणि आता आपण आप्पे करायला घेऊया. तर याला आधी मी आप्पे पात्राला तेल लावते सगळीकडे, थोडं थोडं तेल सगळ्यामध्ये असं टाकायचं आहे. तर यामध्ये मी आता हे चमच्याने आप्पे सोडते. आधी साईडून आप्पे सोडायचे आहेत हे पीठ आणि नंतर मग मधल्या भांड्यामध्ये सोडायचं आहे, कारण मधली साईड ही पटकन तापते, त्यामुळे आधी साईडून सगळीकडून सोडून घ्यायचे. आणि यावर आता झाकणी ठेवूया आणि असं गॅस मिडियमच ठेवूया आणि जरा 3 ते 4 मिनिट असंच ते शिजून देऊयात. बघा, बरोबर 4 मिनिट झालेले आहेत. मी मंद गॅसवर ठेवलेलं 4 मिनिट. आणि बघा, तुम्ही बघू शकता आप्पे छान असे फुगलेले आहेत. तर मी हे आता चमच्याच्या साहाय्याने जरा वरतून थोडंसं तेल सोडते प्रत्येक आप्प्यावर थोडंसं. आणि हे आप्पे आता आपण पलटून टाकूयात. हे बघा, खालच्या साईडने छान भाजलेले आहेत.
पहा, आता आपण सगळे साईड पलटी केलेले आहेत आणि याला आता ह्या वरच्या साईडने असं छान असं भाजून देऊयात. आणि अजून थोडा वेळ मी आता 2-3 मिनिटं झाकणी ठेवते आणि ही साईड खालची छान भाजून देते. आता बघा, 2-3 मिनिटे आप्पे मी छान असं वाफवून घेतलेले आहेत परत त्याच्यात. तर ही जी खालची साईड होती ना आपली, ती सगळी पण छान भाजलेली आहे. हे पहा. आणि आता हे आप्पे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात.